मंडळी, सकाळचा त्र्याण्णववा वर्धापन दिन स्नेह मेळावा खरं तर वाचकांचा विश्वास आणि स्नेह जपत यंदा पुण्यात Pandit Farms येथे हा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. आणि आत्तापर्यंत सातत्याने जोडलेला वाचक वर्ग असेल, अनेक मान्यवर मंडळी असतील, ती या स्नेह मेळाव्यात उपस्थित आहे, हजेरी लावत आहेत. आणि या स्नेह मेळाव्याचं विशिष्ट आकर्षण जे आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण सकाळ दैनिकाचा खरं तर आत्तापर्यंत भारताचा, जगाचा त्र्याण्णव वर्षांचा इतिहास उलगडणारा जो दैनिकाचा मुखपृष्ठ आहे आणि या दैनिकाचे विविध मुखपृष्ठ जे आहेत एकोणीसशे बत्तीस पासनं त्या मुखपृष्ठांचं भव्य प्रदर्शन इथे भरवलेलं आहे. आणि मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने हे प्रदर्शन आहे. अगदी एकोणीसशे बत्तीसचं मुखपृष्ठ असेल आणि ते आत्तापर्यंत आजच्या दैनिकाचं मुखपृष्ठ असेल, या सगळ्याचा या प्रदर्शनात मोठ्या प्रमाणात समावेश आहे आणि मोठ्या प्रमाणात वाचक वर्ग जो आहे तो इथे उपस्थिती लावतोय. आणि खरं तर त्यांना या सगळ्या मुखपृष्ठांचा आस्वाद घेता येतोय आणि हे मुखपृष्ठ पाहता येत आहेत या प्रदर्शनाच्या माध्यमातून. तुम्ही इथे बघाल तर यंदा पुण्यातील Pandit Farms येथे हा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि माझ्या मागे तुम्ही बघाल तर आत्तापर्यंतची जी महत्त्वाची मुखपृष्ठ आहे अगदी सुरुवातीपासूनची, त्या मुखपृष्ठांचं, दैनिक सकाळच्या मुखपृष्ठांचं भव्य प्रदर्शन इथे भरवण्यात आलेलं आहे. आणि इथे आपण बघाल तर अगदी मी तुम्हाला दाखवलं एकोणीसशे बत्तीस, मग आता इकडे एकोणीसशे सत्याहत्तर असेल तर त्याचंही मुखपृष्ठ इथे प्रदर्शनात लावण्यात आलेलं आहे. भारताचा नव्हे तर संपूर्ण जगाचा त्र्याण्णव वर्षांचा इतिहास आणि त्याची उत्तम बातमी असेल, महत्त्वाच्या घडामोडी असतील, या सगळ्याचा या मुखपृष्ठांमध्ये समावेश आहे. आणि त्यामुळे आत्तापर्यंत सातत्याने दैनिक सकाळचे जे काही विश्वासू वाचक आहेत ते देखील इथे उपस्थित आहे आणि त्यांना देखील ही मुखपृष्ठ या प्रदर्शनाच्या माध्यमातून बघता येणारे, वाचता येणारे. आणखीन एक महत्त्वाचं आकर्षण म्हणजे व्यंगचित्रकार आलोक यांचे दैनिक सकाळमध्ये जे व्यंगचित्र प्रदर्शन प्रदर्शित होतात त्याचं देखील प्रदर्शन जे आहे ते इथे भरवण्यात आलेलं आहे. आणि इथे एंट्री केल्यानंतरच सुरुवातीला हा एल ई डी जो बॉक्स आहे मोठा, त्या बॉक्सवर आपल्याला ते व्यंगचित्र आपण पाहू शकणार आहोत. खरं तर दैनिक सकाळच्या माध्यमातून या व्यंगचित्रांचा आस्वाद वाचक अनेक वर्षांपासून घेत आहेत आणि ते सगळे व्यंगचित्र या प्रदर्शनातून त्यांना इथे बघता येणार आहेत. आणि स्नेह मेळावा सुरू झाल्यापासनं पाच वाजल्यापासून इथे वाचकांची मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळते. त्यांच्याशीही मी नंतर संवाद साधणार आहे. पण आपण बघू शकतो की आता वाचक वर्ग जे आहेत सातत्याने दैनिक सकाळशी जे जोडले गेलेले आहेत ते देखील या प्रदर्शनाचा आस्वाद घेताना बघायला मिळतात. दैनिक सकाळ अगदी एकोणीसशे बत्तीस पासून आत्तापर्यंतचा जो वाचक वर्ग या दैनिकाशी जोडला गेलेला आहे तो वाचक वर्ग असेल किंवा नव्याने जोडले गेलेले वाचक वर्ग या प्रदर्शनात सहभागी होताना दिसत आहेत. अनेक मान्यवर मंडळी देखील आजच्या या स्नेह मेळाव्यात सहभागी होणार आहेत. तेव्हा आजचं त्र्याण्णवा वर्धापन दिन सोहळा सध्या पुण्यातील महत्त्वाचं आकर्षण ठरते असं म्हणणं वावगं ठरणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट अभिजित सह मी प्रेरणा जंगम, सकाळ, पुणे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.